आजचा एकदम मस्तपैकी असा भन्नाट मेनू आपण तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी तडका डाळ घेतलेली आहे, करायची आहे आपल्याला. तर इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे व अर्धी वाटी मी इथे तूरची डाळ घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही डाळी आपल्याला स्वच्छ अशा मस्त धुवून घ्यायच्या आहे. तर इथे मी दोन्ही डाळ स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे. एकदम मस्त अशी हॉटेलपेक्षाही छान अशी आपली तडका डाळ बनणार आहे. आता इथे कुकर घेतलेला आहे व कुकरमध्ये मी ही धुतलेली डाळ टाकून घेणार आहे. आणि ह्या डाळीमध्ये आपल्याला पाणी अगदी 1 ते 1.5 इंच किंवा 2 इंच फक्त जास्त घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही पाणी. आणि यामध्ये आता मी लाल मिरच्या टाकून घेत आहे, त्याला कट मारलेला आहे. त्याच्यानंतर मी 4-5 पाकळ्या ह्या लसणाच्या घेणार आहे आणि एक टोमॅटो जो आहे तो डाळीत टाकून घेणार आहे असा. आता हा टाकला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी अगदी अर्धा चमचा हिंग घालून घेणार आहे. हिंग घातल्याने डाळीला एकदम छान असा स्वाद येतो. त्याच्यानंतर हळद घालून घेतलेली आहे आणि डाळ एकदम छान अशी मऊसूत शिजण्यासाठी आपल्याला इथे मी 2 ते 3 चमचे छोटे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला कुकरचं झाकण लावून हे गॅसवर आपल्याला इथे 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे कुकरला. तर मी आता इथे ह्या 5 शिट्ट्या काढण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे. बघा आता इथे मी गॅसवर ठेवून घेणार आहे इथे. आता कुकरच्या शिट्ट्या 5 शिट्ट्या होईपर्यंत आता आपल्याला इथे जिरा राईस बनवायचा आहे. त्याच्यामध्ये मी माझ्याकडे तांदळाचा प्रकार आहे हा पण जिरा राईसच आहे. तर इथे मी 2 वाट्या घेणार आहे आणि याला काही भिजत वगैरे काही घालायची गरज नाहीये. तर मग आपल्याला हे स्वच्छ पाण्याने अगदी धुवून घ्यायचं आहे. एकदम स्वच्छ निवडून घ्यायचे तांदूळ आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. आता हे धुवून घेतलेले आहे. तर इथं मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्या कढईमध्ये आपल्याला आता 2 वाट्या मी ज्या वाट्याने मी तांदूळ घेतलेले आहे 2 वाट्या तांदूळ, त्याच वाटीने आपल्याला 4 वाटी पाणी घेऊन घ्यायचं आहे. म्हणजे जितके वाटी आपल्याला तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी आता 4 वाट्या पाणी घालून घेणार आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला एकदम अशी खळखळ उकळी यायला पाहिजे आपल्या ह्या पाण्याला, तोपर्यंत आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचा नाही. आणि उकळी येण्यासाठी पटकन म्हणून मी इथे झाकण लावून घेतलंय. बघा आपल्याला पाण्याला एकदम छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. तर आपल्याला यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा आता मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये हलवून घ्यायचं आहे हे. आणि बघा आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि आपण हा जो धुतलेला तांदूळ आहे हा देखील आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा आता तांदूळ घातल्यानंतर पण पाण्याला एकदम छान उकळी यायला पाहिजे. आणि यामध्ये आपण मस्तपैकी तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तूप जरी घातलं तरी चालणार आहे. तर इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आणि पुन्हा आता आपल्या तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला एक उकळी मस्त छान अशी उकळी आणून घ्यायची आहे.
पहा, तुम्ही पाहू शकता. आता उकळी येते तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझी व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील. बघा, बोलता बोलता आपल्या ह्या पाण्याला उकळी देखील आलेली आहे. तर आपण हे थोडंसं झाकून ठेवायचं आहे आणि थोडं आता लो टू मिडियम गॅस करायचा आहे, म्हणजे हे पाणी अगदी बाहेर येणार नाही. पहा, आता हे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथे व्यवस्थित असं छान असं झाकून घ्यायचं आहे. पहा, आता हे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथे तडक्याची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे 1.5 इंच, त्याच्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता कोथिंबीर पण ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढीपत्ता जो माझ्याकडे वाळलेला होता तो घेतला आहे, तुम्ही ताजा पण घालू शकता. आता हा कोथिंबीर जो आहे अगदी बारीक बारीक आपल्याला छान मस्त असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी या ज्या लसणाच्या पाकळ्या ज्या आहे या आधी मी ठेचून घेणार आहे. ठेचल्यानंतर त्याचा स्वाद खूप छान येतो. तर मी ह्या अशाच अगदी चाकूने त्याला ठेचून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि नंतर मग याला बारीक बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचप्रमाणे मी जे अद्रक आहे ते देखील आपल्याला बारीक किसणीने असं छान असं किसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा अद्रकाचा स्वाद पण खूप छान येतो. एकदा ह्या प्रकारे नक्की करून बघा. मी एका हॉटेलमध्ये ही डाळ खाल्लेली होती. बघा, हॉटेलपेक्षाही पण आपली खूप छान होते तयार. आता इथे मी टोमॅटो घेतलेला आहे, तो पण आपल्याला असाच बारीक बारीक हा मस्तपैकी छान असा कट करून घ्यायचा आहे. एक टोमॅटो आपल्याला फोडणीला घालायचा आहे आणि एक मी कुकरमध्ये डाळ शिजत असताना घातलेला आहे. तर अशा आपण 2 टोमॅटोचा वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता हा टमाटा जो आहे हा मी अगदी बारीक बारीक कट करून घेणार आहे. पहा, त्यानंतर मी आता जो कांदा आहे तो कांदा देखील मी आता बारीक बारीक कट करून घेणार आहे. खूप सुंदर आम्ही एकदा वणीला गेलेलो होतो, तिथं धाब्यावर आम्ही ही डाळ खाल्लेली होती. तर खूप आणि आता आता पाऊस पडत आहे बाहेर आणि असं मस्तपैकी एकदम छान असा एकदम वाफाळलेला भात, भात कधी पण खायचा ना तर वाफाळलेला खायचा, त्यामध्येच खूप छान अशी मजा येते. तर तो वाफाळलेला जिरा राईस आणि ही तडका डाळ, आहा हा, आणि त्याबरोबर पापड किंवा लोणचं, मग काय खूपच छान मेजवानीचा हा बेत तयार होतो. तर अशा प्रकारे मी हा कांदा देखील असा पूर्ण कट करून घेतलेला आहे. बघा, आता इथे हे सगळं कट करेपर्यंत आपला जो भात आहे तो पण देखील बघा एकदम छान असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. पहा, थोडंसं अगदी पाणी शिल्लक राहिलेलं आहे यामध्ये आणि भात पण अगदी असा मोकळा मोकळा झालेला आहे. पहा, आता हे पूर्ण पाणी आपल्याला यामध्ये अजिबात ठेवायचं नाहीये. तर मी अगदी 2 मिनिटं पुन्हा हा भात असाच झाकून ठेवणार आहे. बघा, लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला हा भात पुन्हा असा झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवल्यानंतर अगदी 2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्ण आटून जाईल. आता बघा, एकदम छान अगदी पूर्ण भात म्हणजे पाणी पूर्ण आटलेलं आहे, अगदी किंचित पाणी राहिलेलं आहे पहा. आणि भात देखील अगदी आपला मोकळा सळसळीत झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दाणा पण एकदम छान असा मस्तपैकी शिजलेला आहे पहा. आता आपल्याला इथे मात्र गॅस बंद करून हा भात असाच झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जे उरलेलं पाणी आहे ते देखील आपला हा तांदूळ शोषून घेईल आणि भात पण आपला छान असा मोकळा सळसळीत होईल. पण मात्र गॅस बंद करायचा आहे, नाहीतर भात खूपच शिजून जाईल आपला. आता इथे भात गार होतोय तोपर्यंत इथे कढईमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा मी इथे तूप घेतलेला आहे, घरचंच तूप आहे. तुम्ही एकतर पूर्ण तेलही घेऊ शकता किंवा पूर्ण तूपही घेऊ शकता, पण मी इथं थोडं तेल आणि म्हणजे अर्ध तेल आणि अर्ध तूप घेतलेलं आहे. यामध्ये मी काही दालचिनीचे तुकडे टाकलेले आहे, त्यानंतर मी राई टाकलेली आहे, जिरं टाकलेले आहे. छान मस्तपैकी असं तडतडलं की यामध्ये आपण जो बारीक बारीक लसूण कट करून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. छान अगदी मस्तपैकी त्याला लालसर होऊ द्यायचा आहे. एकदम खमंग असा वास सुटतो मग आणि खूप छान असा तडका बसतो. बस आता आपल्याला जे अद्रक किसून ठेवलेलं आहे आपल्याला ते देखील आपल्याला छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. अद्रक आणि लसूण जे हे छान अगदी परतवून झाल्यानंतर आपल्याला इथं कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची फोडणी दिल्यानंतर पण डाळीला खूप सुंदर असा वास येतो. आता इथे मी काही सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे लाल, त्या देखील आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहे. छान ह्या वाळलेल्या मिरच्या आहे, तर ह्या आपण याच्यामध्ये टाकून मस्तपैकी छान असं परतवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला ना अगदी अर्धा चमचा इथे मी मेथीदाणे घालून घेतलेले आहे. मेथीदाण्याने पण खूप सुंदर अशी चव येते, खूप छान चव येते. तर हे सुरुवातीलाच टाकायचे होते पण मी हे नंतर टाकलेले आहे. छान असे मस्त तडतडले की हा मसाला पूर्ण असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे कांदा कट करून ठेवलेला होता बारीक, तो आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचा आहे आणि छान मस्तपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा मस्त असा परतवून घ्यायचा आहे. पूर्ण किचनमध्ये मस्त अशी तडक्याची फोडणी बसलेली, पूर्ण किचनमध्ये खूप छान असा वास येतो आहे. बाहेर मस्त असा जोरात पाऊस येत आहे आणि आतमध्ये एकदम थंड वातावरण निर्माण झालेलं आहे. तर त्यामध्ये असं एकदम गरमागरम जिरा राईस आणि तडका डाळचा स्वाद घ्यायला खूप मज्जा येईल. आता यामध्ये आपला कांदा परतून झाल्यानंतर इथे मी टोमॅटो आणि त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे. खूप सुंदर असा आपल्याला हे तडका बसणार आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे टोमॅटो आहे हा पण छान असा स्मॅश होईल. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग देखील घालून घेतलेला आहे. हिंगाची फोडणी अवश्य द्या, खूप सुंदर आणि पचायला पण हलकं आणि वास पण खूप छान येतो. बघा एकदम छान. आणि आता वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला.
अगदी 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आता इथे आपला बघा भात देखील एकदम छान मस्त शिजून झालेला आहे. अगदी पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे तांदळाने आणि तांदूळ पण खूप छान असे शिजले आणि अगदी मोकळे सळसळीत झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. पहा आता याला असंच छान असं मस्तपैकी गार होऊ द्यायचं आहे आणि ओपनच ठेवायचं, याला झाकायचं नाही, नाहीतर आपला भात एकदमच जास्त मऊ होऊन जाईल. आता इथे बघायचं आहे आपला टोमॅटो देखील मस्त छान असा स्मॅश झालेला आहे. आता यामध्ये थोडीशी मी अद्रक लसूणची पेस्ट देखील घालून घेणार आहे. यांनी देखील छान अशी चव लागते, चव येते मस्तपैकी. पहा एकदम मस्त. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मी थोडी हळद घालून घेणार आहे, अर्धा चमचा. त्यानंतर मी 2 चमचे इथे धनेपूड घालून घेणार आहे. तिखटपणानुसार आपल्याला मस्त तिखट घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काही मिरच्या पण घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जसं तिखट हवं असेल, ही डाळ तिखटच छान लागते, तसं तिखट टाकून घ्या. त्याच्यानंतर 1 चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. हे छान मस्तपैकी असं खमंग परतवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण सगळा मसाला जो आहे आपल्या सगळ्या कांद्या टोमॅटोला लागला पाहिजे. आता हे छान असं शिजलं पाहिजे म्हणून मी अगदी थोडंसं पाणी घालून ह्याला छान मस्त शिजवून घेणार आहे. म्हणजे हे सगळं कांदा टोमॅटो छान अगदी शिजला जाईल आणि पाण्यामध्ये एकजीव होईल. हे सगळं पूर्ण मसाला असा मिक्स होऊन एकजीव होईल. तर आपल्याला हे आणि आता एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आता ही वाफ निघत आहे तोपर्यंत आपल्याला जी भात आपण शिजवलेला आहे त्याला आपल्याला तडका मारून घ्यायचा आहे. तर इथं मी तडका पॅनमध्ये मस्त असं छान तेल घातलेलं आहे व त्यामध्ये 2 चमचे जिरं घातलेलं आहे. तेल एकदम छान गरम व्हायला पाहिजे, म्हणजे जिरं अगदी टाकल्या टाकल्या एकदम छान असं तडतडलं पाहिजे. आता हा जो तडका आहे हा मी भातावर टाकून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता एकदम. आणि त्यानंतर मस्तपैकी अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. बघा तुम्ही यावर थोडंसं तूप देखील घालू शकता, पण मी इथे तेलच घातलेलं आहे. पण आता मस्त असा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा झाला ना तयार, एकदम अगदी हॉटेलपेक्षा पण खूप सुंदर असा तयार झालेला आहे आणि चव पण खूप छान येते. तुम्ही या माझं जिरा राईस वापरलेला आहे मी, तर तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. पहा एकदम छान अगदी हे पण खूप सुंदर असं हे शिजलेलं आहे. टोमॅटो कांदा वगैरे सगळा मसाला असा एकजीव झालेला आहे. बघा आता थोडंसं मी काढून घेणार आहे, किंवा तुम्ही याला वेगळी देखील परत फोडणी देऊ शकता, पण मी हा थोडासा काढून घेणार आहे, कारण आम्ही जेव्हा हॉटेलमध्ये गेलो होतो त्यावेळेस त्यांनी असंच आम्हाला वेगळं दिलेलं होतं. बघा इथे कुकरमध्ये डाळ एकदम छान अशी मस्तपैकी मऊसूत शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही आपल्या रवीने एकदम छान अगदी मस्तपैकी स्मॅश करून घ्यायची आहे एकजीव. पहा किती सुंदर अशी डाळ शिजलेली आहे आणि वास देखील खूप छान येत आहे.
आता ही सगळी आपल्याला त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर ही टाकून घेत आहे. तुम्ही पाहू शकता कुकरमधली पूर्णच्या पूर्ण डाळ मी यामध्ये टाकून घेणार आहे. बघा, एकदम मस्त अशी डाळ शिजलेली आहे आपली. खूपच सुंदर लागते. एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आमसूल देखील घालू शकता. पहा, आणि तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे असेल तेवढी करा, पण आता ही तडका डाळ म्हटल्यानंतर ही थोडीशी घट्टच पाहिजे, तरच ही खूप छान लागते. आता हिला एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. पहा, कलर पण किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये वरतून मी कसुरी मेथी घालून घेणार आहे. पहा, त्याच्यानंतर मी इथे 1 चमचा गरम मसाला पण टाकणार आहे व मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मीठ देखील घालून घेणार आहे. बघा, आणि वरतून मस्त अशी छान कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. बघा, कलर वगैरे किती सुंदर आलेला आहे आणि वास तर खूपच सुंदर येत आहे. पहा, आपली ही तडका डाळ देखील तयार झालेली आहे. बघा, इतकी आपल्याला घट्ट होऊ द्यायची आहे, जास्त पातळ करायची नाहीये. आणि ही गार झाल्यानंतर पण एकदम अशी छान थोडीशी घट्टसरच होते. यामध्ये अजून तुम्ही मसूरची डाळ जर असली ती पण घालू शकता. आता मी सर्व करते आहे एका प्लेटमध्ये. बघा, किती सुंदर, अगदी पाहता क्षणी खाण्याची इच्छा होते किंवा तोंडाला पाणी सुटतं एकदम. पहा, आता मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. पहा, किती छान, अगदी त्या मिरच्या देखील खूप सुंदर दिसतायत. बघा, आता जिरा राईस पण मी एका साईडला वाढून घेतलेला आहे आणि हा जो मसाला आपण काढून घेतलेला आहे तो यावर टाकून घ्यायचा आहे. पहा, एकदम छान असं लज्जतदार आपलं हे थाळी तयार झालेली आहे. तर नक्की एकदा करून बघा आणि मला सांगा. तोपर्यंत धन्यवाद.